एकच सांगतो, आपण एक चांगलं संमेलन या ठिकाणी घेतलेलं आहे. रामदास फुटाणे साहेबांना मगाशी मी म्हणालो की मध्ये त्यांनी माझ्या दाढीवर एक कविता केली होती, लक्षात आहे माझ्या. आणि त्यांनी म्हटलं की दाढीवर हात फिरवीत त्यांनी केला संकल्प, 50 आमदारांचं पुनर्वसन हाच यांचा प्रकल्प. तुम्हाला सांगतो, असं फुटाणे साहेब आपण म्हणालात, पण मी एवढंच सांगतो की हे सगळं करायला धाडस लागतं, हिंमत लागते, जिगर लागते. आणि एवढे 50 लोक आमदार, 13 खासदार, हजारो शेकडो लाखो कार्यकर्ते जेव्हा एका विश्वासाने सोबत येतात, तो विश्वास देखील आपल्याला सार्थ ठरवायला लागतो, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्याची देखील काळजी घ्यायला लागते, त्यांना देखील जपायला लागतं. शेवटी आप्पा इकडे प्रत्येक कार्यकर्त्याला जपतात, म्हणून गेले अनेक वर्ष इथं ते लोकसेवा करतात. आणि एकनाथ शिंदेने देखील अगदी ग्रासरूट कार्यकर्ता ते मुख्यमंत्री झालेला आहे. आता माझा परिवार फक्त मी आणि माझं कुटुंब नाही, तर हा सर्व अख्खा परिवार, अख्खा महाराष्ट्र माझा आहे, परिवार आहे. त्यामुळे मी जास्त काय बोलू इच्छित नाही आणि आपल्याला एवढंच सांगतो की बाळासाहेबांची शिकवण जी आहे ती शिकवण आम्ही घेऊन, भूमिका घेऊन आम्ही पुढे जातो. विशाल हृदयाचे बाळासाहेब होते आणि त्यांनी जे काही शिकवलंय, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या सानिध्यात आम्ही काम केलंय. त्यामुळे नक्की समाजाचं चांगलं जेवढं करता येईल तेवढं आम्ही करणार. आणि तुम्हाला देखील मी फुटाणे साहेबांना एक सांगू इच्छितो, यह है दाढी की किमिया, दुष्टों का कर दिया सफाया. आणि मराठीमध्ये सांगायचं म्हणजे या दाढीमध्ये बऱ्याच लोकांची नाडी आहे. ते कुठं काय असतं ना नाडी परीक्षण, कुठली नाडी कुठं आपल्याला ते करायला लागतं ना, आपण पण माहीत आहे, ते आपण पण करतात. आणि आमच्या सरकारबद्दल सांगायचं तर आता म्हणजे मी मगाशी म्हणालो की आपणही चांगलं म्हणालात, वाईट नाही म्हणालात, पण सरकारचं काम काय? सरकारचं या राज्याला पुढे नेणं, या राज्यातले थांबलेले प्रकल्प पुढे नेणं, या राज्याचा सर्वांगीण विकास करणं, या राज्यातला सर्वसामान्य, मग तो शेतकरी, कष्टकरी, आपला माता भगिनी, महिला भगिनी, सर्व तरुण युवा सर्व घटकांना न्याय देणं हे सरकारचं कर्तव्य आहे. आणि म्हणून या राज्यामध्ये मी आपल्याला एवढंच सांगतो की शासन आपल्या दारी एवढा प्रचंड लोकाभिमुख कार्यक्रम झाला आहे की 2 कोटी 10 लाख लोकांना लाभ मिळाला. डायरेक्ट थेट आपण तिथे जाऊन शासन आपल्या दारीचा लाभ देतो. काल आदरणीय प्रधानमंत्री महोदयांच्या समोर लेक लाडकी लखपती योजनाचं लॉन्चिंग केलं आपण आणि जवळपास 1 लाखापेक्षा जास्ती महिला भगिनी होत्या. आदरणीय प्रधानमंत्री महोदय देखील त्यांनी देखील आभार मानले त्या महिलांचे, बांधवही होते. परंतु जेव्हा मोठ्या प्रमाणावर आपण जेव्हा काही विचार करतो तेव्हा सर्वसामान्य महिला आज महिला बचत गटाच्या माध्यमातून असतील, महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातून असेल, महिला भगिनीकडे भरपूर आहे म्हणून थोडीशी संधी घेतो आणि म्हणून महिलांना देखील स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी त्यांना जे जे काही मदत करणं ते देखील सरकारच्या माध्यमातून नक्की केलं जाईल. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, आमची थोड्याच दिवसामध्ये महाराष्ट्राची पसरली कीर्ती, कारण आमचं सरकार म्हणजे आम्ही आहोत त्रिमूर्ती. थोडं मी पण जरा आणि मी जरी दाढीवर हात फिरवला तरी मी कुणाचाही घात करत नाही, ही माझी कामाची पद्धत आहे. म्हणजे काही लोक म्हणतात दाढीवर हात फिरवला की काय होईल माहीत नाही, पण मी सांगतो आपल्याला की आपण एक दुसऱ्याला अनेक वर्ष ओळखतो आणि म्हणून एक शुद्ध भावनेने काम करणारा कार्यकर्ता म्हणून मी आज या मुख्यमंत्री पदावर जबाबदारी स्वीकारली. आपल्याला माहीत आहे मी कालही कार्यकर्ता होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय आणि उद्याही मी कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे.